देशात सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी आपली ताकद पणाला लावली आहे. दरम्यान काँग्रेसने मोठा निर्णय घेत राहुल गांधी यांना रायबरेली मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली आहे. रायबरेलीतून सोनिया गांधी यांच्या जागी राहुल यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे आता रायबरेली मतदारसंघात राहुल विरुद्ध दिनेश प्रताप सिंह अशी लढत होणार आहे. 2004 ते 2024 पर्यंत सोनिया गांधी रायबरेली मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत होत्या. गेल्या काही दिवसांपासून रायबरेली मतदारसंघातून राहुल यांना उमेदवारी जाहीर होणार असल्याची चर्चा होती. यामुळे या मतदारसंघात काँग्रेस पुन्हा एकदा बाजी मारणार का, याकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागून आहे. माहितीनुसार राहुल लवकरच उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शक्यता आहे. रायबरेली मतदारसंघात 20 मे रोजी मतदान होणार आहे. मागील लोकसभा निवडणुकीत राहुल यांनी अमेठी मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, परंतु भाजप नेत्या स्मृती इराणी यांनी त्यांचा पराभव केला होता. राहुल वायनाड मतदारसंघातून मात्र विजयी झाले होते. आता त्यांनी पुन्हा आपल्या पारंपरिक मतदारसंघाकडे मोर्चा वळवला आहे. यंदा त्यांनी अमेठीऐवजी रायबरेली मतदारसंघाची निवड केली आहे. कदाचित पराभवाच्या शक्यतेचा मुद्दा लक्षात घेऊन राहुल यांचा परंपरागत मतदारसंघ बदलला असावा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.